नमस्कार मंडळी, जय शिवराय, जय शंभूराजे. मी कौस्तुभ, Travel with Kaustubh या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल की आपण कुठे आलोय. तर तुमचं स्वागत करीत आहे मी अलिबागमधून आणि आपण आता काही अलिबागमधले पॉईंट्स एक्सप्लोअर करणार आहोत. आपण व्हिडिओ पुढे जाण्यापूर्वी तोपर्यंत ह्या व्हिडिओमधले काही क्षण तुम्ही पाहून घ्या. ह्या रोडचे खासियत म्हणजे दोन्ही साईडला दुतर्फा झाडी आहेत, हिरवंगार, त्याच्यामुळे इथून गाडी चालवायला पण छान वाटतं. आणि हा जो समोर तुम्हाला दिसतोय तो कोरलाई किल्ला आहे. तर तुम्हाला जर तिथे जायचं असेल तर ह्याच रूटने तुम्हाला मुरुड जंजिरा रस्ता पकडावा लागेल. इथे बाहेर असा मच्छी बाजार सुद्धा भरतो. जर तुम्ही सकाळच्या वेळेत आला तर तुम्हाला ना मच्छी, ओली मच्छी, सुकी मच्छी दोन्ही मिळू शकेल. तर पाहिलात मंडळी या व्हिडिओमधले काही क्षण. तर आपण आता पुढे जर्नीला स्टार्ट करूया आणि हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तुम्हाला कुठले कुठले पॉईंट्स मी पाहिले तेही कळतील, कसे पाहिले, त्याच्यानंतर तिथली माहिती, हे सगळं तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागेल. तर चला मित्रांनो, आपण आपली आता व्हिडिओ आणि माझी जर्नी स्टार्ट करूया. चला. तर मंडळी, आपण आता जर्नी स्टार्ट केली आहे आणि आपण आता पहिले चाललो आहे रेवदंडा बीचला. तर इथून साधारणतः 33 मिनिटाची रनिंग आहे आणि 15 किलोमीटर आहे. आणि आपण रेवदंडा बीचला जाऊनच तिथे जेवण करणार आहोत, कारण आपण घरातूनच बनवून घेऊन आलो आहोत, त्यामुळे जेवण तर आपण रेवदंडा बीचलाच करणार आहोत. हा आपण शॉर्टकट घेतला आहे. जर तुम्ही mumbai वरून रेवदंडा साईडला येत असाल तर तुम्हाला त्या पेट्रोल पंपाच्या, जो HP petrol pump आहे त्याच्या एक्झॅक्ट समोरून हा टर्न आहे. तर तुम्ही तिकडून आलात तर तुम्ही अलिबागमध्ये जात नाहीत, अलिबागच्या बाहेरूनच तुम्ही रेवदंडा रोडला लागू शकता. आता आपण इथून लेफ्ट घेत आहोत, म्हणजे रेवदंडा रोडला आपण जोडले जात आहोत.
तर हा बघा रेवदंडा रोड. इथून पण तुम्ही राईट टर्न घेऊन जाऊ शकता, पण आपल्याला गुगल मॅप समोरून दाखवतोय, तर आपण समोरूनच जाऊया. रस्ता चांगला आहे. आपण गेल्या वेळेला येताना तो रूट घेतला होता, बहुतेक हा तोच रूट आहे. तर हा रस्ता चांगला आहे, तर आपण ह्याच रस्त्याने जाऊया. इथून आपल्याला जवळजवळ 2.5 किलोमीटरने राईट टर्न घ्यायचा आहे. हाच रोड पुढे रोह्यासाठी पण कंटिन्यू होतो. जर तुम्हाला रोहा साईडला वगैरे जायचं असेल तर हा रस्ता रोह्यालाच जातो आणि तिथून तुम्ही पुढे mumbai goa highway ला पण सुद्धा जाऊ शकता. म्हणजे बहुतेक ज्या अलिबागवरून कोकणात जाणाऱ्या गाड्या आहेत त्या इथूनच जातात, कारण त्यांना जवळचा रोड हाच पडतो, त्याच्यामुळे तो हेच रोड प्रेफर करतात जर त्यांना कोकणात जायचं असेल तर. मंडळी, आपल्याला आता राईट टर्न घ्यायचा आहे इथून, तो आपल्याला रेवदंड्याला घेऊन जाईल. आता इथून आपल्याला 22 मिनिटं लागतील. 9.5 किलोमीटरची रनिंग आहे रेवदंडा बीचपर्यंत. तर मंडळी, आपण आता इथून परत लेफ्ट टर्न घेत आहोत रेवदंड्यासाठी. हा जो तुम्हाला राईट साईडने येताना दिसतोय तो जुना हायवे. आता आपण परत जुन्या हायवेला येऊन मिळालोय. मी Mumbai to Alibag road trip ह्यावेळेला केली नाही आहे, कारण आत्ताच आपण 2-2.5 महिन्यापूर्वी केली होती. तर रस्त्यामध्ये काही एवढे चेंजेस नाही आहेत. रस्ता चांगलाच आहे आपला mumbai goa highway टिल वडखळपर्यंत. तिथून पुढे अजून कसं झालं आहे माहिती नाही, तो पण लवकरच आपण शूट करू कोकण राईड. पण रस्ता वडखळपर्यंत चांगला आहे, पहिले होता तसंच. त्याच्यामुळे मी इथे वरती आय बटनमध्ये लिंक देईन, तर तो व्हिडिओ तुम्ही जाऊन पहा. रोड ट्रिप ही पूर्णपणे रोड ट्रिप इन्फॉर्मेशन सकट मी अपलोड केलेली आहे यूट्यूबवरती. तर आपल्याला इथून 5 किलोमीटरची रनिंग आहे, 17 मिनटं लागतील. हा पूर्ण एकाच रस्ता यायला जायला, त्याच्यामुळे इथे साईड काढायला खूप त्रास होतो, सहजासहजी मिळत नाही तिथे साईड. इथे MTDCचं अलिबाग हॉलिडे होमसुद्धा आहे, इथे चुलीवरचं जेवण वगैरे मिळतं. खारगल्लीच्या एक्झॅक्ट पुढे थोडंसं, जर तुम्हाला कधी यायचं असेल तर ते पाहू शकता तुम्ही. MTDC approved आहे. आपल्याला या मोठ्या हत्तीची साईड मिळणार आहे की नाही कळत नाही आहे. चला, रस्ता खूप छान आहे हा. ह्या रोडची खासियत म्हणजे दोन्ही साईडला दुतर्फा झाडी आहेत, हिरवगार, त्याच्यामुळे इथून गाडी चालवायला पण छान वाटतं. आणि तर आपल्याला हे उन्हाळ्यात असं दृश्य पाहायला मिळणं म्हणजे खूप भारी वाटतं. बघा ना, रस्त्याच्या दोन्ही साईडला हिरवीगार झाडी आहेत. आपण आता चौल गावामध्ये आलोय, चौल नाक्याला. आता इथून आपल्याला परत राईट टर्न घ्यायचा आहे. हा बघा, हा छोटासा इथे टर्न आहे, त्या टर्नवरून आपल्याला राईट टर्न घ्यायचा आहे. थोडासा अवघड रस्ता आहे इथे. आता इथून 1 मिनिटाच्या अंतरावरती बीच आहे. थोडासा रस्ता खराब आहे. जर इथे तुम्ही स्टेला यायचा विचार करत असाल तर इथे भरपूर सारे कॉटेजेस आहेत, AC non AC. तर चला आता मी तुम्हाला बीचवरती डायरेक्ट भेटतो. आपण आलो आहोत आता रेवदंडा बीचला पोचलो आहोत. कोणीच नाही आहे बघा इथे. इथे स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी होतात पण संध्याकाळच्या होतात, पण कोणीच नाही आहे इथे, खूप शांत आहे इथे. आणि हे जी पायात जी वाळू जाते ना, खूप भाजतायत पाय त्याने, गरम झाले ते खूप. आता तुम्हाला तिथे ते दिसत असेल, तो आहे JSWचा प्लांट आणि तिथूनच त्या बाजूने ब्रिज गेलाय. तर त्या ब्रिजने गेल्यावर तुम्ही पुढे जाऊन एक चौक लागतो, तिथून राईट टर्न घेतलात तर तुम्ही मुरुड जंजिरासाठी जाऊ शकता आणि लेफ्ट टर्न घेतला तर तुम्ही mumbai गोवा हायवेलाही जाऊ शकता. तिथून फणसाडा अभयारण्य दिसेल तुम्हाला, बिर्ला मंदिर दिसेल, तर त्याच रोडला येतो. हा जो समोर तुम्हाला दिसतोय तो कोरलाई किल्ला आहे. तर तुम्हाला जर तिथे जायचं असेल तर ह्याच रूटने तुम्हाला मुरुड जंजिरा रस्ता पकडावा लागेल आणि पुढे जाऊन एक छोटासा रस्ता आहे, तिथून तुम्ही त्या कोरलाई किल्ल्याला सहजपणे पोहोचू शकता. अगदी पायथ्यापर्यंत गाडी जाते तिथे.
इथे संध्याकाळी तुम्ही गाडी चालवू शकता, बोट राईड करू शकता, बनाना राईड. इथे बऱ्याच साऱ्या कॅम्पिंग साईट्स पण आहेत. तुम्ही तिकडे समोर बघाल तर कॅम्पिंग साईट आहे तिथे. Then हा समोर आहे तो रेवदंडा किल्ला, तिथे सुद्धा कॅम्पिंग होते. गरम म्हणजे गरम अजिबात होत नाहीये. खूप वारा सुटला इथे थंड. बहुतेक थोड्याने पाऊस पडेल असं वाटतं. मी मगाशी पण बोललो होतो, मध्ये ढग येत आहेत आणि गार वारा सुटल्याने अजिबात गरम होत नाहीये. तर आता या समुद्रकिनाऱ्यावरून रेवदंड्याच्या आपण निघत आहोत आणि थोडा आता जेवायचं आहे, त्यानंतरच पुढची राईड आपण कंटिन्यू करूया. दुसरं करणार आहोत आपण rameshwar mandir. तर पहिले जेवूया आणि मग पुढची राईड आपण ती चालू करूया. चला.
तर मंडळी, आता आपण निघालो आहोत रेवदंडा बीचवरून आणि आपण आता चाललो आहोत रामेश्वर मंदिराकडे. तर इथून 3 मिनिटं लागणार आहेत आपल्याला, जास्त काही लांब नाही आहे, जवळजवळ 1 किलोमीटर आहे फक्त इथून अंतर. इथे कुठे सावलीच नाही मिळाली आपल्याला जेवणासाठी, त्याच्यामुळे मग बोललो की गाडीतच जेवू, त्याच्यामुळे गाडीत जेवलो. जर सावली असती तर खूप छान वाटलं असतं, बीचवरती समोर असं बसून जेवायला एक वेगळाच अनुभव. पण झाड नव्हतंच मोठं, त्याच्यामुळे ती मजा नाही घेता आली. ठीक आहे, आपण नेक्स्ट टाइम कधीतरी करू शकतो आपण, कारण ट्रॅव्हलिंग आपली संपली नाही आणि संपणार नाही, कारण आपलं पॅशनच ट्रॅव्हलिंग आहे, तर कसं काय थांबेल. इथे बाहेर असा मच्छी बाजार सुद्धा भरतो. जर तुम्ही सकाळच्या वेळेत आला तर तुम्हाला ना मच्छी, ओली मच्छी, सुकी मच्छी दोन्ही मिळू शकेल. आणि आपण आता एक्झिट होत आहोत रेवदंडा मुरुड रोडला आणि इथून आपण घेत आहोत लेफ्ट साईडला टर्न, म्हणजे अलिबागच्या दिशेने जो मुरुड रेवदंड्यावरून येतो रस्ता तो. या रोडला तुम्हाला भरपूर सारे कॉटेजेस पाहायला मिळतील, म्हणजे खूप सारे कॉटेजेस आहेत इथे, खूप सारे. आपण आता येऊन पोहोचलो चौल नाक्याला. हे बघा, समोरच rameshwar mandir आहे. आपण इथेच गाडी पार्क करूया. हे बघा, आपण येऊन पोहोचलो आहोत रामेश्वर मंदिरामध्ये, श्री क्षेत्र रामेश्वर चौल.
नमस्कार मंडळी, हे मंदिर तुम्ही आता पाहिलं केवढं भव्य दिव्य मंदिर आहे. तर आपण आता या मंदिराबद्दल थोडक्यात इतिहास जाणून घेऊया. आणि हे मंदिर चौल या गावात आहे आणि रेवदंडा आणि चौल या गावाचे हे ग्रामदैवत आहे. आणि हे मंदिर हेमाडपंथी शैलीमध्ये बांधलं आहे. आणि सर्वात म्हणजे हे मंदिर जे बांधलं ते पांडवांनी जेव्हा अज्ञातवासात होते त्यावेळेला बांधण्याचा प्रयत्न केला एका रात्रीमध्ये, पण त्यांना ते काही कारणास्तव शक्य झालं नाही. त्याच्यानंतर आपले मराठा आरमाराचे प्रमुख सरखेल कान्होजी आंग्रे यांनी हे मंदिर पूर्णत्वास नेले, ते जवळजवळ 16व्या शतकामध्ये. त्याच्यानंतर हे मंदिर सर्वांसाठी खुलं परत करण्यात आलं. आणि ह्या मंदिरामध्ये प्रमुख उत्सव म्हणजे गणपती उत्सव, त्रिपुरारी पौर्णिमा आणि महाशिवरात्र हे अगदी मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. मंदिरामध्ये जी शंकराची पिंड आहे ती फार म्हणजे फार जुनी आहे, जवळजवळ पांडवांनी ती स्थापन केली होती, त्याच्यामुळे ती खूप प्राचीन. तसेच जी गणपतीची मूर्ती स्थापन केली आहे ती सुद्धा प्राचीन आहे. तर इथे जी भक्तसंख्या येणार आहे ती नुसती फक्त रेवदंडा, alibag इथली नसून बाहेरच्या गावागावातून सुद्धा इथे येतात दर्शनासाठी.
आणि मेन म्हणजे इथे त्रिपुरारी पौर्णिमेला इथे अभ्यंग स्नान केलं जातं. दिवाळीसुद्धा इथे अभ्यंग स्नान केलं जातं, पण त्यासाठी खास परमिशन घेतली जाते. त्याच्यानंतरच तुम्हाला परमिशन दिली गेली तर तुम्ही इथे अभ्यंग स्नान करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला कसं वाटलं हे मंदिर आणि या मंदिराचा इतिहास जाणून? जर हे खरंच नक्कीच तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही रेवदंडा, alibag किंवा इथे कुठेही आजूबाजूच्या ठिकाणात फिरण्यासाठी आलात तर ह्या मंदिराला तुम्ही नक्कीच भेट द्या. इथे आल्यावरती खूप प्रसन्नता वाटते आतमध्ये गेल्यानंतर. तर नक्की या तुम्ही. तर मंडळी, ह्या एवढ्या एक चांगल्या नोटवरती दर्शन घेऊन आपण आता पुढच्या प्रवासाला सुरुवात करत आहोत. तर चला आपली आता पुढची जर्नी कंटिन्यू करूया. चला.